प्रतापगड येथे आज शिवमय वातावरणात शिवप्रताप दिन मोठ्या उत्साहात साजरा झाला. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे mhahableshwarचे प्रतिनिधी शान परवेज डांगे यांनी. छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्यावर हेलिकॉप्टरमधून पुष्पवृष्टी करण्यात आली. ढोल ताशे आणि शिवघोषाने परिसर दुमदुमला. कार्यक्रमाची सुरुवात जिल्हाधिकारी संतोष पाटील, मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन, पोलीस अधीक्षक तुषार दोशी आणि उपवनसंरक्षक अमोल सातपुते यांच्या हस्ते भवानी मातेच्या महापूजेने झाली. मंदिरासमोर भगव्या ध्वजाचे विधिवत पूजन आणि ध्वजारोहण करण्यात आले. त्यानंतर शिवरायांच्या मूर्तीच्या पालखीची यात्रा सुरू झाली. विद्यार्थी, लेझिम पथक, तुतारी आणि शिवगर्जनांच्या घोषणा देत ही मिरवणूक उत्साहात काढण्यात आली. पालखी प्रतिमेच्या जवळ पोहोचल्यानंतर प्रतिमेवर पुष्पांजली अर्पण करण्यात आली. त्यानंतर पोलीस दलाच्या बँड पथकाने सलामी दिली. शहाजी संभाजी जाधव यांनी प्रतापगडाच्या रणसंग्रामावर आधारित जोशपूर्ण पोवाडा सादर केला. छावा युवा मंचाच्या वतीने तलवारबाजी, लाठीकाठी, दांडपट्टा आणि ऐतिहासिक युद्ध कौशल्याचे आकर्षक प्रदर्शन करण्यात आले. कार्यक्रमात मोठ्या संख्येने नागरिक, अधिकारी आणि शिवप्रेमी उपस्थित होते.
क्षेत्राचे जे प्रमुख मान्यवर आहेत या सर्वांचं पुनश्च एकदा मनापासून सहर्ष स्वागत. मान्यवरांच्या शुभ हस्ते
महाराज प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर.
जोरदार टाळ्या. आधुनिक तन्वी डेरे आणि शिव जाधव या दोन चिमुकल्यांचे सादरीकरण आपल्यासमोर होते. वा.
अ, अखंड महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या कार्यकर्तृत्वाचा पुरावा म्हणून ज्या घटनेकडे महाराष्ट्रच नव्हे तर संपूर्ण भारत, हिंदुस्थान पाहतो, तो म्हणजे शिवप्रताप दिनाचा प्रसंग. दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ रोजी घडलेला हा प्रसंग मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल सप्तमीला हा प्रसंग घडलेला होता आणि त्याची आठवण म्हणून शिवप्रताप दिनाचा जागर करण्यासाठी जिल्हा परिषद, जिल्हा प्रशासनाच्या वतीनं आज शिव प्रतापगडावर भवानी मातेची पूजा केली जाते, अभिषेक केला जातो, महाराजांची पालखी या ठिकाणी काढली जाते आणि त्यानंतर विद्यार्थ्यांचे, स्थानिक कलाकारांचे गुणगौरव किंवा त्यांचं कलाचं सादरीकरण केलं जातं, झेंडा वंदन केलं जातं. याद्वारे महाराष्ट्रामध्ये संपूर्ण भारतभर या प्रसंगाचं पुन्हा एकदा आठवण केली जाते आणि या कार्याचा नितांत आदर करून पुढच्या पिढीला छत्रपती शिवाजी महाराजांचं कार्यकर्तृत्व, त्यांची युद्धनीती, त्यांचं युद्धकौशल्य, रणनीती या सगळ्या गुणांची माहिती मिळावी हा उद्देश या प्रसंगाच्या सादरीकरणा सादरीकरणामध्ये. छत्रपती शिवाजी महाराजांनी जे किल्ले स्वतः बांधलेले आहेत, ज्या युद्धनीतीने रणनीतीने बांधलेले आहेत, त्याचा ठेवा आपला वारसा आहे आणि आपल्या सर्वांना कल्पना आहे की युनेस्को वर्ल्ड हेरिटेजमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे बारा किल्ले त्याला नामांकन मिळालेलं आहे. त्यापैकी अकरा किल्ले महाराष्ट्रातील आहेत आणि जिंजी हा तमिळनाडूमधला किल्ला आहे. त्यापैकी सर्वात महत्त्वाचा जो आहे किल्ला तो प्रतापगड आहे की जो आजही लाईव्ह फोर्ट म्हणून ओळखला जातो. या किल्ल्यावर त्यावेळेचे मावळे आजही त्यांच्या पुढच्या पिढ्या राहतात आणि ते कार्य करतात, कार्य त्यांना जे महाराजांनी दिलेलं होतं ते आजही ते सांभाळत आहेत. म्हणून याचं एक वेगळं महत्त्व आहे. म्हणून महाराष्ट्र शासनाने प्रतापगड संवर्धन समिती स्थापन केलेली आहे. छत्रपती udayanraje महाराज यांच्या अध्यक्षतेखाली ही समिती कार्यरत आहे आणि यासाठी विकास निधी पण मंजूर केलेला आहे. मला सांगायला आनंद होतो की महत्त्वाचे ज्या काही कामांना मंजुरी मिळालेली आहे ती कामं अतिशय चांगल्या दर्जाने आज प्रगतीपथावर आहेत आणि आगामी वर्षामध्ये ही कामं पूर्णत्वाला जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये ज्या पद्धतीने प्रतापगड दिसत होता त्याच पद्धतीचा प्रतापगड आपण जनतेसमोर सादर करू शकतो.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.